मित्रांनो, तुम्ही कधी बातम्या ऐकत असताना किंवा टी व्ही पाहत असताना तुम्ही महाभियोगाची प्रक्रिया हा शब्द ऐकला असेल. त्याच शब्दाविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जे काही महाभियोगाची जी काय प्रक्रिया आहे, जे काय आपल्या देशातले जे काय उच्च पदावर असलेल्या ज्या काही व्यक्ती आहेत, जसं की राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालय न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, ह्या व्यक्तींनी जर एखादं गैरकृत्य केलं किंवा घटनाविरुद्ध एखादं कृत्य केलं किंवा भ्रष्टाचाराचा जर त्यांनी केला, एखादा गुन्हा केला किंवा जर त्यांनी एक गंभीर गैरवर्तन केलं, तर त्यांना जे काही एक कायदेशीर कायदेशीर मार्गाने जे काय हटवण्याची, म्हणजे त्या पदावरून त्यांना जे काय हटवण्याची जी काही प्रक्रिया असते किंवा जी काय प्रोसेस असते त्यालाच इम्पीचमेंट किंवा त्याला महाभियोगाची प्रक्रिया असं त्याला म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, नक्की ही जे काही महाभियोगाची म्हणजे सुरुवात कशी केली जाते, तर जे काय आपले स संसदेचे जे काय दोन सभागृह आहेत, जसं की लोकसभा आणि राज्यसभा, यामध्ये ह्या दोन्ही सभागृहामध्ये हा जे काही महाभियोगाचा प्रस्ताव मांडला जातो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस महाभियोगाचा प्रस्ताव मांडला जातो एखाद्या व्यक्तीच्या विरोधात, त्यात लोकसभेमध्ये महाभियोगाचा प्रस्ताव मांडण्यासाठी लोकसभेतील शंभर खासदारांची त्याला म्हणजे सही लागते आणि राज्यसभेत पन्नास खासदारांची ह्या जे काय महाभियोगाचा जे काय प्रस्ताव असतो त्याला पन्नास खासदारांची त्याला सही लागते. नंतर जे काही लोकसभेतील जे काही अध्यक्ष किंवा जे काही राज्यसभेतील जे काही उपराष्ट्रपती असतात ते नंतर त्या प्रस्तावाला ते मान्यता देतात. नंतर मान्यता दिल्यानंतर किंवा अनुमती दिल्यानंतर ते अध्यक्ष ते एक म्हणजे तीन सदस्यांची म्हणजे विशेष चौकशी समिती स्थापन करतात. आणि जर तुम्हाला वर सांगितल्याप्रमाणे जर ह्यातील जे काही व्यक्ती म्हणजे चौकशीत जर दोषी आढळून आला तर त्या व्यक्तीविरोधात म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये विशेष म्हणजे बहुमताने म्हणजेच की दोन तृतीयांश बहुमत म्हणजे मांडलं जातं. आणि जर हे बहुमत जर सिद्ध झालं तर शक्य होईल तितक्या लवकरात लवकर ही जे काही व्यक्ती आहे किंवा जो व्यक्ती दोषी आढळला आहे त्या व्यक्तीला त्या पदावरून म्हणजे लवकरात लवकर त्याला हटवलं जाते. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही जर विचाराल अशा प्रकारचा आपल्या देशामधील ह्या ह्या आधी कधी महाभियोगाची प्रक्रिया झाली आहे का किंवा इम्पीचमेंट प्रोसेस झाली आहे का किंवा कुणावर महाभियोग चालवला गेला आहे का, तर उदाहरण द्यायचं झालं मित्रांनो तर एकोणीसशे त्र्याण्णव साली जे काही सुप्रीम कोर्टाचे जे काही न्यायाधीश होते होते व्ही रामस्वामी ह्यांच्या ह्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते आणि त्यांच्या विरोधात महाभियोग चालवला गेला होता. पण नंतर राजकीय मतभे मतभेदामुळं त्यांना त्यांच्या पदावरून त्यांना हटवण्यात आले नाही. आणि सध्या जर चालू मित्रांनो, हे जे काही महाभियोगाचा म्हणजे विषय मांडण्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या जे काही राहुल गांधी यांनी जे काही आपल्या देशातील निवडणूक आयोग आहेत ह्यांच्यावर चु म्हणजे मतचोरीचे आरोप लावले लावले आहेत आणि ते निवडणूक आयोग ते ऍक्सेप्ट करायला तयारच नाही. त्यांना राहुल गांधी यांना जे काही कुठले जे काही एव्हिडन्स आहेत किंवा जे काही म्हणजे पुरावे आहेत ते सुद्धा त्यांना देण्यास नकार दिला आहे. तर त्यांच्या विरोधामध्ये जे काय म्हणजे जे काही निवडणूक आयोगाचे जे काही मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार यांच्या विरोधामध्ये महाभियोगाचे म्हणजे प्रस्ताव आणण्याचा ही जे काही विरोधी पक्ष आहेत किंवा जे काही इंडिया आघाडी आहे ह्यांचा सध्या विचार चालू आहे. तर मित्रांनो, हा जे काही महाभियोगाची जे काही प्रक्रिया आहे ती खूप म्हणजे मोठी आहे आणि कुठेतरी हे आपल्या देशाला किंवा आपल्या देशातील संविधानाला वाचवण्यासाठी किंवा लोकशाहीला वाचवण्यासाठी हे खूप मोठी म्हणजे ताकद म्हणता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याविषयी तुमचे काय डाऊट असतील किंवा तुमच्या मनामध्ये काय ह्याच्याविषयी म्हणजे संभ्रम असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.